आवाज कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील सारदे येथील जगदीश भास्कर देवरे या तरुण शेतकऱ्याने अखेर विवंचनेला कंटाळून आत्महत्या केली आहे. गट नंबर 63 मधील रामदास कापडनीस यांच्या शेतातील विद्युत पोलला गळफास घेऊन त्यांनी जीवनयात्रा संपवली. जगदीश देवरे यांच्या वडिलांची केवळ 1 एकर शेती असून ते वाटाहिश्याने दुसऱ्यांची शेती करत कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. परंतु खतांचे वाढते दर, महागडी बियाणे, मजुरीचे वाढलेले मानधन यामुळे शेतीचा खर्च फुगत चालला होता. त्यातच कांदा पिकाला हमीभाव न मिळणे, मका आणि कांदा बियाण्याचे अवकाळी पावसाने झालेले नुकसान आणि हात उसने घेतलेल्या पैशांचा ताण या सर्व विवंचनेत जगदीश गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावात होते. अखेर या सर्व समस्यांना कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. घटनेची माहिती पोलीस पाटील स्वप्नील देवरे यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. नामपूर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम जोशी यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मृताच्या पश्चात पत्नी, आई, वडील आणि दोन मुले असा परिवार आहे. त्यापैकी मोठा मुलगा मुकबधीर तर मुलगी केवळ 7 वर्षांची आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे आणि नानासाहेब पाटील करीत आहेत.